नमस्कार, जय महाराष्ट्र. देशामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी अतिशय जोरामध्ये सुरू झालेली आहे. अशातच राज्यामध्येही फोडाफोडीचं राजकारण अजूनही थांबलेलं नाही. यातच भारतीय जनता पक्षासाठी अतिशय धक्कादायक सर्वे समोर येतोय. देशामध्ये जरी मित्रांनो मोदी सरकारचं सरकार पुन्हा एकदा सरकारमध्ये बसत असल्याचा सर्वे जरी समोर येत असला, मात्र राज्याची परिस्थिती काहीशी वेगळी आहे. भारतीय जनता पक्षाने पंचेचाळीस प्लसचा नारा दिलाय, म्हणजे पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा यांनाच जिंकायच्या आहेत, तर काँग्रेस, ठाकरे आणि शरद पवार यांना एकही जागा जिंकता येणार नसल्याचा सर्वे स्वतःच केला आणि स्वतःच घोषित केला. मात्र राज्यातली परिस्थिती वेगळीच आहे. दोन हजारपेक्षा जास्त स्थानिक पत्रकारांनी केलेला सर्वे, वेगवेगळ्या वर्तमानपत्राचा सर्वे, हे सर्व आकडे फेल ठरवताना दिसतोय. तर या ठिकाणी राज्याचं समीकरण भारतीय जनता पक्षासाठी खूप धक्कादायक आहे. त्यामुळेच आता मोदी सरकारची महाराष्ट्रातली हवा ही संपलेली आहे. फोडाफोडीचं राजकारण, राहुल गांधी यांचं सर्वसमावेशक राजकारण आणि uddhav thackeray यांची सहानुभूती ही महाविकास आघाडीच भारी ठरताना दिसते. महाविकास आघाडी जवळजवळ तीसपेक्षा जास्त जागांवरती विजय होईल असा स्थानिक पत्रकारांनी सर्वे केल्यामुळे आता भाजपचे धाबे दणाणलेले आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.